आज ना भरपूर लाडक्या बहिणी बँकेत गेल्या. बँकेत त्या गेल्या, परंतु बँकेत जाताना ते त्यांचं जे काही पासबुक आहे बँकेचं, ते पासबुक घेऊन ते गेले. कशासाठी? ऑगस्टचे पैसे आले का म्हणून ते विचारण्यासाठी. तर मग त्या बहिणींना आता पैसे आले का, चला त्याबद्दल समजून घेऊया. त्यांनी पासबुक चेक केलं, एंट्री केली, पैसे मिळाले का, चला समजून घ्या. हे बघा, आता ज्या बहिणींना जुलैचे पंधराशे रुपये आले, बरोबर, त्याच बहिणींना आता ऑगस्टचे पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता ज्या बहिणी गेल्या त्या बँकेत, त्यांना अजून पंधराशे रुपये पडलेच नाही. म्हणजे यावरून असं समजतं की पैसे अजून कोणालाच आले नाही. आणि आपल्या चॅनलचे रेग्युलर व्हिडिओ बघा, सत्य माहिती तीच मिळते तुम्हाला. तुम्हाला पैसे जवळपास पंचवीस ऑगस्टनंतर सुरू होणार आहेत बहिणींनो. आणि यामध्ये पण अजून काही शक्यता नाही, कारण अधिकृत माहिती अजून आलेली नाही. त्यामुळे पंचवीस ऑगस्टपर्यंत वाट बघा.